शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, राज्यात पावसाला पोषक हवामान, वादळी पाऊस आणि गारपिटीचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, सुधारित पीक विमा योजनेचा शासन निर्णय जारी, पीक विम्यासाठी शेतकरी हिस्सा घेतला जाणार, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघतं, लाडक्या बहिणीसाठी दरमहा तीन हजार कोटींचं कर्ज, एक पॉईंट बत्तीस लाख कोटींच्या कर्जासाठी केंद्राकडे प्रस्ताव. पुढली मोठी बातमी निघते, बीडजवळ भीषण अपघात, कारची लक्झरी बसला धडक, पंधरा वर्षीय मुलासह वडील ठार, अतिशय दुःखद घटना. पुढली मोठी बातमी निघते, श्रीरामपूरला पाणी पुरवठा करणारा तलाव फुटला, एक कोटी लिटर पाणी वाया, टंचाईची भीती. पुढले मोठे बातमी निघते, सव्वा लाखाचे प्रतिबंधित एच टी बी टी बियाणे जप्त, शेतकऱ्यांनो सावधान. पुढले मोठे बातमी निघते, पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना वेठीस धरू नये, शेतकऱ्यांचे नुकसान शंभर टक्के, पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची माहिती. पुढले मोठे बातमी निघते, भारत पाकिस्तानमध्ये युद्धविराम, काल सायंकाळी पाच वाजल्यापासून लष्करी कारवाई थांबवली. पुढले मोठे बातमी निघते, रायगडमधील त्रेपन्न हजार शेतकरी मदतीपासून वंचित, नुकसान भरपाई अनुदानाचा पंधरा कोटींचा निधी पडून शेतकरी हतबल. पुढले मोठे बातमी निघते, कृषी मंत्र्यांच्या आदेशानंतरही जिल्हा बँकेची सक्तीने वसुली, शेतकरी समन्वय समितीचे आंदोलन. पुढले मोठे बातमी निघते, राज उद्धव येणार एकत्र, भाजपसहित शरद पवार काँग्रेसला बसणार धक्का, महाराष्ट्रातील चित्र बदलणार. पुढले मोठे बातमी निघते, उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा, शासनाला तपावत अहवाल पाठवला, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.